श्री नवे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.
बरं झालं, भेटली मला आता इतक्यात. वा वा. ह्या पाय, तुझ्याकरता मी काय आणली. हा ये ना इकडं बस ना, लाज ती का अशी? ह्या पाय ना, साडी आणली का तुझ्या करता. पाय, एक भारी साडी आहे.
छान आहे की.
एकच नंबर साडी.
ए का आणलं रे ते?
काय नाही काय नाही नाही.
दाखव इकडं. कोणला आणली?
मला आणले.
मी दिसले नाही का तुला? दोन बायकाचा खेळवण्या,
अरे
मोठा साधू खेळवण्या, दोन बायकाचा गडी हांडग्या,
तुला बी मी आण
भामट्या कोण करता?
तुला बी मी आणत होतो ना, आणत होतो ना.
मी नाही दिसले तुला?
अरे तिला फाटली होती साडी तिची म्हणून आणली तिला मी. तुला आहे ना साड्या, साड्या आहे ना तिला. असं काय करते तू? च्या आईला तिच्या शेण झाला डोक्याला माणसाच्या. हे घे तू ये ना, असं कर आता, साडी घे जाऊन, तिथं काय ऐकू नको, तिथं अजिबात ऐकायचं नाही. साडी घे आणि घाल बरं तू साडी, आणि ती फटकी साडी फेकून दे. हा हा तिच्या
घाला चुलीत, नाही तर घाला तिच्या मड्यावर, मला नाही पाहिजे.
काय डोक्याला शिने बा त्याच्या आईची. आईचं बेकार काम झालं बा. जा बरं तू घरात, उठ इथून. तू बी नाही लागत मला, ती बी लागत नाही मला, उठ इथून चल. त्या आईला काय डोक्याला शिने माणसाच्या. हा नसतं केलं तर झालं असं. त्या आईला तिच्या बेकार काम झालं, त्या आईला तिच्या तिच्या बेकार काम झालं सगळं.
एवढा वेळ असतो का ग? दोन तास झाले तुझी वाट पाहतोय.
मला घरचं सगळं काम आवरून यावं लागतं ना.
काय घरचं सगळं काम आवरून यावं लागतं. आता आहे ना मी उशीर नाही करीत, तुझ्या घरीच येतो आणि तुझ्या आईबापाला हात मागतो तुझा आता. कारण की असं चोरून पण भेटणं ते आपल्याला काही जमणार नाही. डायरेक्ट लग्न झालं म्हणजे विषय संपला. ये की मग जवळ. मला ना आता कंट्रोलच होत नाही. मी काय करतो, तुझ्या घरी येतो आणि तुझ्या आईवडिलांना म्हणतो की मला याच्यासोबत लग्न करायचं आहे, लग्न लावून द्या आमचं. मग काही टेन्शनच नाही, मस्त आपला सुखी संसार करू दोघं जण, आहे की नाही?
ए सरक बाजूला, मध्येच बसती. हो मी काय म्हणते, मी चालले वर श्राद्धाला, लक्ष राहू द्या सगळीकडं.
बोल बोल बोल. बर. हा हा काय?
काय म्हणते मी, लक्ष राहू द्या सगळीकडं.
हा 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 असो.
येऊ का मग?
हा ये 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 ये. ए ये ना इकडं, पपई खाऊ आपण.
हो, आता गेला ना वॉचमॅन, आता बोलवताल की जवळ मला.
तसं काही नाही रे, मोठ्या मोठ्या ठेवा लागतो. ये इकडं बस. दे बरं एक फाक चिरून मला. इथं ठेव.
तुमच्यासाठी तर चिरते.
वा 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 वा, खाली पडली ती. हा खाली पडली.
हे धरा, हे धरा.
राहू दे आता, खाली पडली का टाकू नको. आणि एवढ्या मोठ्या माणसाला काय मोठी फाक दिली बा. अगं बा बा बाबा,
थांबा, मोठी देते.
नाजूक पाहिजे, नाजूक फाक आता पाहिजे होती.
हा, हे घ्या मोठं धरा.
मोठ्या बाई, आगा गा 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 गा, मोठ्या बाईची मोठी फाक. वा वा वा, गोड आहे बापरे. गोड नाही, तुझा हात गोड आहे. हम्म हम्म काय म्हणतो, आता मोठ्या बाई गेलेली, आता रिलॅक्स, टेन्शन घेऊ नको.
हा.
संध्याकाळी स्वयंपाक लवकर उरकायचा, तशी का मला भूक नाही, चोकर भर भाकर काढ लगेच बिछाण टाकायचा. हा मला झोप येते बरं लवकर, लक्षात आलं ना?
हा.
झोप येते, झोप झोप. हा टेन्शन घेऊ नको आता, काय काम करू नको, भांडे घासत बसू नको. लय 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 दिवस झाले आता. हा एकटा जात नाही ती, इकून तिकून गेली आता.
आज काय पपई खायचा दिवस आहे माझा. वा वा वा,
देऊ का अजून थोडी?
बस आता संध्याकाळी खाईल, आता बाप झाली, उरलेलीच पपई संध्याकाळी.
थोडी घ्या की. हा ठीक. हा चालेल.
अरे राम राम कृष्ण हरी. क्रांत पदर तुझा, तुझा पदर काय आहे कशाचं कामाला येईल. बरं मी काय म्हणतो,
हा
मी ना चक्कर मारून येतो. हं? तोपर्यंत ना आपल्याला तू स्वयंपाक कर. हं? हं.
हा चालेल.
येऊ का मग? हं?
हो हो.
जा आतमध्ये, जा जा आतमध्ये.
मामा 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 माझा मामा माझा मामा माझा मामा माझा मामा माझा मामा मामा
अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे मला उतरू दे, अरे मला उतरू दे, अरे थांब, अरे थांब, थांब, हो इकडं काय, अरे अरे थांब, अरे थांब, अरे थांब, थांब आला, थांब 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 थांब.
मामा मामा
कधी आला तू?
मामा मी एसटीने आलो, एसटीने आलो, एसटीने आलो.
अरे अरे थांब, अरे थांब, एस टी आला? ए मिळाली बिल दिली की नाही?
हा
हा केली की आत्ताच. असलं कसलं विचित्र आहे भाचा तुमचा, आल्यापासून नुसतं परेशान करून सोडलंय मला.
अरे तो लाडका आहे, ते आईला एकुलते की म्हणून असं झाला तो, हुशार आहे, चांगला आहे तो, तसं काही नाही. हा मी काय म्हणतो,
मामा माझ्या लग्नाचं काय आहे?
अरे अरे तुला अरे बघतो का नाही पोरगी, सांडच्या सांड झाला, काही करतो का नाही तू पोरगी बघायला काय?
मला पोरगी बघतो का नाही? मी करतो सगळं काही,
अरे हे सोड माझं, नुसतं मी आल्यापासून पाचवी दूर आला, काय करतो तू सगळं? भांडे घासतो, काय करतो घरामध्ये, काम करतो का?
भांडे घासतो मी, दारे धरतो मी.
काय खाऊ घालशील मुलीला? दारे धरतो,
मग
एकटा धरतो का दारे?
मग अब ती जाऊन द्या, ती जाऊन द्या. मला एक सांगायचंय तुम्हाला.
काय
ह्यो काय म्हणतो, ह्यो काय म्हणतो माहिती का?
अरे बाबा नको सांगू.
जान सांग का, जान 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 म्हणतो सांग का मामा?
काय म्हणतो? काय काय चाललंय?
ह्यो काय म्हणतो मला, म्हणतो बोरं खायला चल.
काय म्हणतो? हा वर खाल चल म्हणतोय.
बोरं खायला दिले, आंबटच बोरं दिले त्याने मला.
मी म्हटलं काय म्हणतो, आंबट दिलं का?
हा
अरे मग त्यात काय विषय आहे? मी म्हटलं काय भानगड झाली, काय म्हणतो म्हणून.
म्हणतो खा बोर बोर आणि माग पोरं पोरं असं म्हणतो तो मामाला.
हा हा माग पोरं कोणाला पोरं मागायला लावतो?
हा मामाला सांग का, सांग का, सांग का मामा, सांग का, जान म्हणतो, जान म्हणतो, सांग का.
अरे बाबा नको, अरे बाबा नको सांगू.
सांगतो सांगतो मामाला सांगतो थांब.
नको सांगू. काय काय भानगड चालली तुझी?
मामा मामा ह्यो काय म्हणतो मला?
काय म्हणतो?
म्हणतो उसात चल, उसात चल.
अरे उसात कशाला? अरे काय तू
उसात देतो आणि डुकर हाकलायला लावतो मला.
राख लावतो का रे? डोकं राख लावले माझ्या भाच्याला. हा तुम्हाला फाशी देतो काय? असं काय करतो?
फाशीच द्यायच्या कामाच आहे मामा तू.
कस काय?
मावा नाही लग्न, मावा नाही लग्न, मला येतं विघ्न, अशी गंमत झाली मामा.
अरे रे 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 रे, म्हणजे हे तिथे आले सगळे भाषे, एक आला तो घोडे लावून गेला, हा आला आता पोरगी मागवतो. अरे मला काय मुलवाड आहे का काय आहे? काय करता पोरगी पाहावं लागेल ना मला. आणि ते पोरगी पाहून करू काय मी? काय खाऊ घालशील तिला?
माती खा माती मामा माती,
पण मला खाऊ घालतो का बायकोला खाऊ घालतो?
दोघाला पण.
अरे अरे, अरे, राम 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 राम.
जोर मामा लग्न होत नाही तर तुला मातीच मामा.
काय खरं नाही रे, काय खरं नाही तुमचं, काय खरं नाही. आता त्या पिढीचं खरंच नाही काही, काही नाही, काही नाही, काही नाही, माझ्या नाही. ऐ तू आज जा, येणार येणार नाही आली कर बरं.
तिने जेवण नाही दिलं मामा, मामीनी
झाली का तक्रार तुझी मामीची तुझी? झाली का?
मामीने जेवण नाही दिलं मला,
झालं का सुरू तुझं? जा आतमध्ये जा बरं तू, लगेच कर, लगेच कर, जेवण कर, जा लगेच आतमध्ये जा तू, जेवण करून घे.
उपाशीच ठेवलं. हा
हा इथून उठू नको, अजिबात उठायचं नाही, जेवण कर.
हा हो मामा.
हा शंभर टक्के जेवण करायचं तू.
हा तुम्ही जा आता फिरायला.
आणि ऐकून घे, तुझी मोठी मामी ना बाहेर गेलेली, ती जर असती ना तुझा कार्यक्रम केला असता.
हा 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 मामी येऊ द्या, मोठी मामी.
तुम्हाला फाशी आल्या आल्या फाशी द्यायला लागला तुम्हाला,
ही नाही कामाची, मोठी मामी कामाची.
फाशी द्यायला लागला. हा अरे फाशी, अरे परत फाशी द्यायला लागला का?
मामा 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 मोठी मोठी मामी नाही कामाची, बारकी मामी कामाची.
झाली का तक्रार सुरू तुझी आता? याच्या नादी लागलं मजाच नाही भाऊ. त्याच्या आईला तिच्या मूर्ख माणूस झाला आता कुठून डोक्याला ताण द्यायला मला.
चल स्वयंपाक तर आपण ऊस खाऊ चल.
चल चल, मला उसला आवडतो, चल उसात जाऊ आपण, चल.
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.